नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR news आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा येथे मनसे केसरी 2024 चे आयोजन. दिलीप धोत्रे. राष्ट्रीय कुस्तीपटूबरोबर रंगणार तालुक्यातील मल्लांचा सामना. मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूलच्या मैदानावर मनसे केसरी 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. तरी रविवार दिनांक 22 रोजी दुपारी 3 वाजता राष्ट्रीय कुस्तीपटूबरोबर पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील मल्लांचा सामना रंगणार असून आखाड्यातील विजयी कुस्तीपटूंना लाखो रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. तर सकाळी 10 ते 2 यावेळेस स्थानिक मल्लांची कुस्ती स्पर्धा घेऊन त्यांनाही रोख रकमेची पारितोषिके देऊन गौरवण्यात येणार आहेत, अशी माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली.
या 22 तारखेला रविवारी मंगळवेढा शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथील मैदानावर महाराष्ट्रात सर्वात मोठी मनसे केसरी 2024 या कुस्तीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल असतील किंवा या देशातील नामवंत मल्ल असतील, हे सगळे त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जेवढे तालीम आहेत त्या सर्व तालमीतील जेवढे मल्ल आहेत ते सर्व मल्ल या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. माझे आपल्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनतेला, कुस्ती शौकीनांना, सर्व वस्ताद मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या 22 तारखेला जे कुस्तीचं मैदान आपण घेतलं आहे त्या कुस्तीच्या मैदानावर सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं राहील?
यामध्ये लाखो रुपयाची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. जवळजवळ या कुस्ती स्पर्धेचा खर्च किमान 50 लाखापेक्षाही जास्त आहे.
वेळ किती ते किती असेल कुस्तीची वेळ?
सांगा वेळ.
तीन सकाळी
3 ते 10.
दुपारी 3 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत असेल, कारण याच्यात नियम आहेत की अगोदर कुस्त्या नियमावं लागतील आणि त्याच्यानंतर त्या
11
सकाळी
सकाळी 10
10 ते 2,
11 ते
वाजल्यापासून.
10 ते 2
हां.
10 ते 2 कुस्ती नोंद होणार आहे.
सांगितलं. 100 ते 5,000 पर्यंत.